Evdhyavar thambalo तर संपुनी जाईन मी. सोड माझा हात येथे जर तुला थांबायचे, सोड माझा हात येथे जर तुला थांबायचे, हे न माझे ध्येय काही दूर आहे जायचे. सोड माझा हात येथे जर तुला थांबायचे, हे न माझे ध्येय काही दूर आहे जायचे. चल तुला जर यायचे तर सोबती घेईन मी, चल तुला जर यायचे तर सोबती घेईन मी. Evdhyavar thambalo तर संपुनी जाईन मी. या पतंगाचा असे हातात हा मांजा जरी, या पतंगाचा असे हातात हा मांजा जरी, उडवणारा त्यासही आहे इथे कोणीतरी. या पतंगाचा असे हातात हा मांजा जरी, उडवणारा त्यासही आहे इथे कोणीतरी. उंच आहे जायचे मग ढील तर देईन मी. Evdhyavar thambalo तर संपुनी जाईन मी. देव आहे देव नाही काय आहे बोलणे, देव आहे देव नाही काय आहे बोलणे. काळ आहे सत्य हेची विश्व त्याचे खेळणे. देव आहे देव नाही काय आहे बोलणे, काळ आहे सत्य हेची विश्व त्याचे खेळणे. काळ सुद्धा गायला होता असे गाईन मी. Evdhyavar thambalo तर संपुनी जाईन मी. मोकळे आभाळ पण हे पंख थकती नेमके, मोकळे आभाळ पण हे पंख थकती नेमके. ओळखावी आपली क्षमता उडावे मोजके. जे तुला सांगितले आहे जगा सांगीन मी. Evdhyavar thambalo तर संपुनी जाईन मी. त्या तिथे क्षितिजा पुढे मज जायचे आहे आता, त्या तिथे क्षितिजा पुढे मज जायचे आहे आता. मोह नाही ठेवलेला मृगजळाचा कोणता, त्या तिथे क्षितिजा पुढे मज जायचे आहे आता. मोह नाही ठेवलेला मृगजळाचा कोणता. जेवढे झेपेल मजला तेवढे चालीन मी. Evdhyavar थांबलो तर संपुनी जाईन मी. चल तुला जर यायचे तर सोबती घेईन मी. Evdhyavar thambalo तर संपुनी जाईन मी.